एकदम सोपा येतो, आहे की नाही? पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळामंदी गळसर, आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान साबरीच बोंड खाल लाल झाल तोंड, आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली.
वा.
गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला, आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली.
आहा.
शेवटचं एक कडवं आहे ते सांगतो, कारण ती पुस्तकामध्ये त्यांनी छापलं नाही, पण ती कविता मी त्या त्यासाठी लिहिली होती.
हा, ते घ्या घ्या ना. नाही, हा.
तिच्यामध्ये जे शेवटचा जो काही संदेश द्यायचे ते त्याच्यामध्ये होतं का अशी ही रानाच्या प्रेमात पडलेली पोरगी आतापर्यंत सगळं जीवन तिथे गेलेलं, सगळं पाहत पाहतच ती मोठी झाली, तिची भावना, तिचा काय विश्वास असेल ते सगळं त्याच्यावरच.
हम्म हम्म.
आणि ती मोठी होते आणि तिचं लग्न होतं, तिला दूर तिकडे शहरामध्ये दिलं जातं. आणि मग तिथं तिचा नवरा खूप मोठा पगारावाला असेल, पण तिला ना पाचव्या मजल्यावर ठेवलेले आणि तिथंच तुला सर्व काही पोहोचवलं जाईल, खाली जाण्याची गरज नाही. म्हणजे ती या सगळ्या गोष्टीपासून दुरावते. हा सर्वात मोठा विरह जो होतो. आणि विरह असा असतो, बाकीचे प्रेमभंग असतात ना, होतील, बिघडतील, परत होतील, चालतील, पण मातीपासून जो विरह होतो ना तो कायमचा माणसाला आउट करीत नाही.
हम्म.
हळूहळू बिघडतच जातं, ते बिघडतच जातं.
खिडकीतून पाहते ती, खिडकीतून डोंगर पाहते.
हो हो
कडवं. हा हा.
हा नाही तिकडं सांगतो ते मुद्दाम थोडंसं सांगितलं ते. तिचं मन डोंगरात, तिला दिलं शहरात, आता गच्चीवर जाते, दूर डोंगर न्याहाळते, त्याचा आठव येऊन येतो हुंदका दाटून, त्याला हात जोडताना दोन आसवे ढाळली, डोंगरावर भाळली.
वा. वा. वा.
धन्यवाद.
वा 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 वा.